देह जाते, आत्मा अजर अमर असते. त्यामुळे मनकर्णाबाई अक्करमाशापर्यंत गेली त्या दिवसापासून आजही इथं आहे. सूक्ष्म रूपात आहे, ती आपल्याला दिसत नाही. आता आजचं कार्य झालं, नंतर तिचं आपलं नातं तुटलं, तिला आता नंतर पुढचा प्रवास चालू होईल नंतरचा. आजपर्यंत कुटुंबाची नातं आहे, अक्करमासा झाला की सर्व संपलं. म्हणून अल्पसं जीवन आपल्याला ईश्वरानं दिलं आहे. जलचर, भूचर, खेचर अनेक योनी भोगता भोगता शेवटची पायी आहे मानव जन्माची. मनुष्य जन्म हा शेवटचा जन्म आहे. तुम्ही पहा, लांडग्या, कोल्हाच्या, डुकराच्या, बैलाच्या योनीत भजन होते का? एखाद्या बैलाचं भजन मंडळ पाहिलं का? डुकराचं पाहिलं का? रोह्याचं पाहिलं का? बकऱ्याचं भजन मंडळ पाहिलं का? कोंबड्याची दिंडी पाहिली का? पंढरपूरला चालले. बोलू का आजीबाई, 50 मागू आता थोडा वेळ. एक तास तपश्चर्या करा लागते. खाता पिता जन्म चालला गेला आपला, मग एका तासात सर्वच आहे. म्हणून असा जन्म जो आपल्याला मिळाला, तो जन्म वारंवार भेटत नाही, एक लक्षात ठेवा. सर्व योनी ईश्वरानं आडवी निर्माण केली. बैल, गाय, बकरी, सर्व योनी आडवी निर्माण केली. मनुष्य असा एक असा आहे की ज्याने उभा निर्माण केला. मनुष्य आहे, उभा आहे, सर्व योनी आडवी चालणारी आहे. पण माणूसच याले देवानं उभा केला, पण या लगन मोडाले आडवा आल्याशिवाय राहत नाही. दोन भावाचं भांडण लावाले आडवा आल्याशिवाय राहत नाही. बैल भांडण लावत नाही, कोणी लावत नाही, पण ज्याले ईश्वरानं उभा केला, ज्याले दोन पायावर चांगला चालता फिरता करता. मनुष्य जन्म एक असा आहे, ज्याला हसता येते, बोलता येते, तुळशीची माळ गळ्यात घालता येते, पंढरीची वारी करता येते, देव आपला करता येते. एखाद्या बैलाच्या गळ्यात तुळशीची माळ गळ्यात घातली तरी काही फायदा नाही, पण आपला जीवन असा आहे. पण अजूनही बरेचसे म्हातारे म्हाताऱ्या माणसं झाले, मराले टेकून राहिले, पण दोन तुळशीचे मणी सुद्धा गळ्यात नाही. सोनं मात्र तोळभर 2 तोळे हातानं गाणं झालं मंदा अजिबात नाही गाणं. 2 तोळे सोनं मात्र गळ्यात ठेवते. ज्या सोन्यासाठी जीव गेला, ज्या सोन्यासाठी सीतामाईचं हरण रावणानं केलं झालं, ज्या पार्वती मातेनं आपल्या मालकाले शंकरजी सोबत भांडू भांडू सोन्याचा महाल बनवून मागितला. लग्न झालं तर मग फुटक्या मणी नाही घेतला बा, फुटक्या मणी नाही घेतला. पार्वती, तुमचं भांडण नाही हो, तिनेही भांडण केलं पार्वती मातेनं.
एवढी मोठी सोन्याची लंका बांधली आणि आयती रावणाच्या घरात गेली, ती तिले काही भेटली नाही. आमच्या इथं कारंजाले काला होता, एका बाईच्या गळ्यात खूप दागिने. एक चोर आला, लक्ष रविवारी चोरटे राहते. चोर आला, म्हणे आजी कुठं चालली हो? म्हणे भाजीपाला आणाले. म्हणे ह्या इथं मंदिरात काला आहे ना, प्रसाद घेऊन ये ना. आता साधी बाई बुडी भोळी भाडी बिचारी म्हातारी खेड्याची गेली मंदिरात काला आहे म्हणून. कोणीच नव्हता, काला गेला. याने एकदानी हिसका मारला, एक झापड बुडीवर मारली आणि सोनं घेऊन पळाला. बुडी रडत राहिली. सोन्यासाठी जीव गेले. पण एक तुम्हाला सांगतो, तुळशीची माळ गळ्यात जर घातली काय होते? आपल्या गुरुचं लक्ष आपल्यावर राहते, पांडुरंगाचं लक्ष आपल्यावर राहते. आणि सोन्याचं भांड घातलं तर कोणाचं लक्ष राहते? चोराचं लक्ष राहते. नवऱ्याचं लक्ष राहते, अडचण आली तर काही हात ठेवून नाही ते विकतो, त्याचं लक्ष राहते. पण तुळशीची माळ जर गळ्यात घातली तर पांडुरंगाचं लक्ष राहते. म्हणून ईश्वरानं पंचतत्वाचा एक शरीर निर्माण केला, यामध्ये जीवात्मा असा टाकला. ईश्वर जाणण्यासाठी हाच जन्म आहे, म्हणून पंचतत्वाचा.
पंचतत्वाचा विना गुरुविना देवा. पंचतत्वाचा विना गुरुविना देवा.